जयंतराव पाटील तुमची हीच संस्कृती आहे का? सध्या बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी केलेल्या वक्तव्यावर पत्रकार चांगलेच नाराज झाले आहेत. यामध्ये पत्रकारांनी संताप देखील व्यक्त केला आहे. मात्र ज्येष्ठ पत्रकार राम कुलकर्णी यांनी थेट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना सवाल केलाय. एकीकडे बजरंग सोनवणे यांचा विजय कसा झाला हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं आहे. यात बजरंग सोनवणे आपल्या बेताल वक्तव्यासाठी नेहमीच प्रसिद्ध असतात. यामध्ये राजकारणी असो किंवा कार्यकर्ते असो त्यांच्याविषयी नेहमीच बजरंग सोनवणे आपल्या भाषणात बेताल वक्तव्य करताना त्याचबरोबर आता थेट पत्रकारावर निशाणा साधताना दिसलेत. पत्रकारांच्या कुटुंबापर्यंत जाण्याची मजल बजरंग सोनवणे यांची झाली आहे. मात्र ज्या खासदारांना पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे की नाही याचे ज्ञान नाही त्या बजरंग सोनवणे यांनी पत्रकार बांधवांवर घेतलेलं तोंडसुख अयोग्य आणि निषेधार्थ आहे. आणि आता यामध्येच ज्येष्ठ पत्रकार राम कुलकर्णी यांनी थेट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना थेट सवाल केलाय. जयंत पाटील तुमची हीच संस्कृती आहे का आणि तुमच्या खासदारांचं बोलणं तुम्हालाच मान्य आहे का असा खडा सवाल यावेळेस ज्येष्ठ पत्रकार राम कुलकर्णी यांनी केलाय. विधानसभा निवडणुकीत त्यांच्या नेतृत्वाखालीच पक्षाला अपयश आलं आहे आणि हे खासदार निवडून आल्यानंतर पत्रकारांच्या थेट घरांवर आक्षेपार्ह वक्तव्य करतात, हे कितपत योग्य आहे असं बोलत थेट जयंत पाटलांचा समाचार या ठिकाणी घेतलेला पाहायला मिळतोय.
ज्या खासदारांना पत्रकार हा लोकशाहीचा स्तंभ आहे का लोकसभेचा स्तंभ आहे याचंच ज्ञान नाही, त्या बजरंग बाप्पा सोनवणे यांनी जाहीर भाषणामध्ये पत्रकार बांधवाच्यावर तोंडसुख घेणं हे अयोग्य. वास्तविक पाहता त्यांनी केवळ पत्रकारावर नाही तर पत्रकाराच्या लेकरा बाळाला देखील आपल्या भाषणामध्ये ओढलंय. अत्यंत चूक आहे, निषेधार्थ आहे. तुम्हाला खासदार बनवताना याच पत्रकार बांधवाचा तुमच्यामध्ये वाटा आहे, तुम्ही नाकारू शकत नाहीत. मी तुमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांना सवाल विचारतो की हीच तुमच्या पक्षाची संस्कृती आहे का? किंवा बजरंग बाप्पा सोनवणे यांनी पत्रकारावर घेतलेलं तोंडसुख तुम्हाला मान्य आहे का? आणि म्हणून बजरंग सोनवणे यांनी खऱ्या अर्थाने बीड जिल्ह्यातील पत्रकारांची जाहीर माफी मागायला पाहिजे. विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला बीड जिल्ह्यात यश मिळालं नाही, तो राग तुम्ही आमच्या पत्रकारावर काढतात, एकदम चूक आहे.